नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आता मी निघते ऑफिसला.
Doll.
आता ऑफिसला जाऊन
काय काय
फायदा नाही, कारण पाऊस लय चालू आहे बाहेर.
का
आता जाऊ दे, काही आण नको, काही जाऊ नको.
Sampai.
विशालला पाठवा तुम्ही.
कुठे पाठवता विशालला?
अरे पाऊस चालू आहे आता, मटण बिटन आणू मस्त आणि घरी थांब, कशाला जाते आता.
बापरे, म्हणजे आता ऑफिसला नाही जायचं तर घरी थकायचंय मटण गिटण बनवायला.
मी आता जितक्यात आलो बाहेरून.
हा मग मी अरे किट्टू नको ना रे दादा, का बरं तू हे करतो, सगळं फेकतो ते नको ना. ते बघा फेकलं त्यानं. थांब किट्टू, असं नाही करायचं दादा. चल चल, काय करू मी सांग तुम्हाला.
अरे त्याने गिफ्ट आणलेली वाटत तुला.
काय आणलं तुम्हाला?
Fish.
इकडे ते कुठून या पाव द्या. काय काय करू?
डोळे झाकायचे, कोणाचे डोळे झाकतो?
माझे डोळे झाकू का रे बाबा? अरे बापरे, माझे डोळे झाकू.
काय करतो काय माहिती, ते त्यालाच माहिती.
काय करू? उभा राहा इथे वरी.
I don't I don't that.
अरे बाप रे बाप, काय काय
डोळे झाकू? हा
तो तुला गिफ्ट देतोय वाटतं काहीतरी.
उघडू का? उघडू? हा उघडे बाबा.
अरे वा,
ते काय चष्मा पुसायला? अरे बापरे, कोणी आणला मला? डॉक्टरने दिलाय. अरे बापरे, कधी दिला?
कधी दिला?
Ata.
आता दिला?
आता नाही दिला बाबा, कधीच दिलाय. मग काय करू, लावू का मी? मग तुम्हाला एवढंच गिफ्ट आणलं? पुसून पुसून लाव. एवढंच गिफ्ट आणलं तुम्हाला?
हा पुसून लाव म्हणतो तो. पुसून लावायचा,
दादा तुम्हाला एवढंच गिफ्ट आणलंस? तुम्हाला काय गिफ्ट देणार?
पुसून लावायचा का? पुसून लावायचा ते बाय, पुसून राहील तो.
हा दादा
अरे बा,
तू लावणार? बरं उभा राहा.
वरती वरती <laughs> पाहिला का, वरती येऊन तो चष्मा आईला लावून राहिला ते बाय, आई.
आण द्या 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 उचलून.
अरे
पडला? बरं जाऊ द्या, पडू द्या पडू द्या पडू द्या.
अंदर.
हां पडू द्या, घ्या, जाऊ द्या, पडू द्या. त्याला वाटलं आई ओरडल का? नाही दादा, तुम्ही काही पडलं तर मी नाही ओरडत. उलटा लावा लागेल, उलटा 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 दादा, सरळ आहे.
आ
अरे उलटा आहे दादा,
हा टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
दादा उलटा लावलास तू, उलटा दादा. असा सरळ असतोय असा असा.
हा आता लाव.
हा अरे दादा असा. हा
हा आता वाजव टाळ्या.
तू आणला मला?
<laughs> कोणी आणला?
तू आणला?
कोणी आणला किट्टू?
ते पुसायचं.
Me.
तू आणला? किती कुठ पैसे कोणाकडून घेतले होते?
कोणत्या दुकानात आणला?
पैसे कोणाकडून घेतले होते?
I.
आईकडनं. आईकडनंच पैसे घेतले आणि आईलाच आणून दिलं गिफ्ट. काय दादा?
अरे बाप रे बाप,
आणि पप्पा पप्पा काय काय आणायला गेलेत?
Ole
हा.
टॉपी टॉपी.
अच्छा. बिस्किट पण, बिस्किट क्रीमवाले, अजून ऑरेस, अजून
काय काय आणलं? ऑरेक्स.
टॉकी. अरे बापरे, मग तू एवढं खाणार सगळं? मला देणार? देणार मला पण केक?
आणि केक.
एवढंच बस झालं? एवढ्या पावसात पप्पाला पाठवलं तू आणायला सगळं. दादा मी तुम्हाला काय सांगते, इकडे बघा ना, शाळेत रोज जायचं दादा, मग शाळेत गेल्यावर तू डॉक्टर होशील ना? हा, मग मला चेक करशील आईला डॉक्टर झाल्यावर. हा, हुशार बाळ होणार.
चेक करशील ना?
शाळेत जायला रडायचं नाही दादा. अरे नाही रडायचं, नाही रडायचं, तू हुशारच ना. रोहित दादा पण जातो.
उद्या जाशील का शाळेत?
हा, जाणार आहे माझं बाळ.
उद्या पण जाणार जाणार ना?
हा, नाही रडत माझं बाळ, नाही रडणार आज.
आज कस गेला होता, उद्या पण जाशील ना?
हा जाणार माझं बाळ, रडणार नाही आता. फ्रेंड डॉक्टर होणार का ऍक्टर होणार?
अरे बा, ऍक्टर होणार आहे तू?
ऍक्टर. अरे बाप, नाही, ऍक्टर होणार आहे माझं बाळ, लय गुणाचं आहे.
डॉक्टर नाही व्हायचं तुला? ऍक्टर. हा,
मग ऍक्टिंग करून दाखव बरं, स्वामी स्वामी करून दाखव त्यांना. स्वामी स्वामी, आज उभं राहून गाणं बोलून नाचून नाचून.
उभं राहून, उभं राहून.
हा, मग ऍक्टरला नाचून दाखवावं लागतंय. हा, इथे नाचा बरं ऍक्टर.
हा, मग इथं नाच.
ऍक्टर तसं नाही, स्वामी स्वामी करा. हा, ऍक्टर पडले, ऍक्टर पडले ऍक्टर. आणि गाणं कुठले कुठले येते ऍक्टरला? चाऊ माऊचे खेळ आम्ही खेळू, चाऊ आणि माऊचे खेळ आम्ही खेळू. आले बाबले. आणि ऍक्टर ऍक्टर तुला बाळ झाल्यावर ते कोण होणार आहे बाळ? बाळ पण ऍक्टर होणार आहे का डॉक्टर?
डॉक्टर.
बाय बाय बाय, बाळ पण डॉक्टर ऍक्टरच होणार आहे डॉक्टर.
आणि ते डॉक्टर नाही होणार का?
नाही ना,
मग ते दोघं पण डॉक्टर आहे, मग ते डॉक्टरच होईल ना रे.
हा, तुला ऍक्टर व्हायचंय.
तुला ऍक्टर व्हायचंय.
हा, मग कोमल तू शाळेत गेली पण ना ऍक्टर झाली ना? हा? किती शिकली ती मस्त. मग तुला इंग्लिश शिकवण कोमल तू पण मला इंग्लिश शिकवशील. मला आणि आईला बाबाला आणि मला इंग्लिश येत नाही दादा, मग तू आम्हाला शिकवशील.
हा.
हा, असं असं काय हे, असं असं काय शिकवशील? बाळ करतय, बाळ करतय, बाळ.
हा, बरोबर, बाळ बाळ.
आणि चला, तुम्हाला काय आता खायचंय? टॉफी. अजून
काय?
आणि ऑफिसला येतात का काय राहायचं घरी आज?
चला चला चला.
मी आवरलं होतं दादा रे, ड्रेस घातला होता, ऑफिसला जायचं होतं. तू पण येणार?
आता पाऊस चालू आहे बाहेर, आता काय कुठे जायचं नाही.
खूप पाऊस चालू आहे तर आता चला, आता काय करायचं? अवले पाऊस पडतोय, मग तुम्ही एक काम करा ना आता.
हा.
आता मला घरी ठेवलंय तुम्ही.
हा.
आता विशाल मटण घेऊन येणार आहे, वेळ आहे.
हा.
थोडेसे मस्त कुरड्या तळा, तळून पाव. दादा, तुला कुरड्या खायच्या? कुरड्या नाही खायच्या? बाबा तळून देईन ना आपल्याला मग.
क्या बात है सर, क्या बात है सर.
मग ते कुठं तळायला पण मीच लागेल का?
हा.
कसं काय? मी आताच आलो.
प्लीज प्लीज बोलतो.
नाही, प्लीज तर आहे ना.
प्लीज.
प्लीज आहे ना, आईला बनवला लावा.
नाही, मी मटण बनवून तुम्ही मस्त आता कुरड्या.
कुरड्या तळायचे ते तेलकट.
हा मग आपण तळून. हा बाबा ते काय
तसं नाही करू.
दादा इकडे. अरे आता तुम्हाला चांगलं चांगलं खाणार तर बॉडी बनवणार ना तू? हा, तू काय बोलला? आई मी आता सगळं जेवणार, सर्व खाणार. मग मग जाऊ दे बाबा, मग मी चालले. मग तू काय बोलला मला? आई मी सर्व खाणार, आता मला बॉडी बनवायची.
हा, आता बॉडी बनवायची म्हणे.
कशी बॉडी बनवायची? इकडे उभं राहून सांगा.
उभं राहून सांग.
इकडे उभं राहून मग मला सांगा इकडे. हा, बॉडी कशी बनवणार माझं बाळ? चला, अशी बॉडी बनवणार. आली आली बॉडी तुला?
अशी का?
बापरे, जिमला करणार? जिम कशी? जिम करून दाखवा. अरे बापरे, अरे अरे बापरे, असं उचलणार <laughs> माझं बाळ.
अरे बा,
बाय, जिमला जायचं.
जिमला जायचंय तुला?
बॉबी मामासारखं, प्रीतम मामासारखं, दोघं पण जिमला जातात. तू मग तुला घेऊन जायचे आता. बघ आता याला घेऊन जायचे जिमला.
आता आपण आहे ना शाळेत जाऊ पहिलं, नंतर जिमला जाऊ.
आता मस्त बाबा आपल्याला कुरडई तळून देणार आहे. टॉपिक नंतर पप्पा गेले ना आणायला, टॉपी आणायला पप्पा गेले, तोपर्यंत आपल्याला बाबा बाबा कुरडे तळून दाखवणार कशा झाल्या.
टॉपिक, हा बरोबर, टॉपिक टॉपिक.
तर आपण कोपरगावून आणल्या तर तळून नाही पाहिले अजून. या इथं भरून. हा बघा, हे ना आम्ही आणलं तर भरायला पण वेळ नाही. मग आता नका जाऊ. आई दादा हळू ना, दादा हळू ना रे, फुटल्या जाते.
हळू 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 हळू. हे कायच पापड आहे?
हे तांदळाचेच नाव.
तांदळाचे ते.
हे सोनीनं पाठवलेत कोपरगाववरून, तर हे मला भरायला पण वेळ नाही ना. दादा थांब,
हळूहळू भर, असे रचून भर.
रचून भरू.
हा, बाकडे तिकडे नाही टाकायची.
बरं बरं, तुला आवडतात?
आता पावसाचे हेच तळीवच पदार्थ आपलं खायला बरं वाटतं ना.
आ पटपट भरू? बरं बरं, पटपट भरते बाबा, हळूहळू नको भरू, भरू दे ना हळूहळू,
सावकाश भर आणि पण जोरात भर.
अरे कहना क्या चाहते हो?
सावकाश हळूहळू.
<laughs>
तू तर लवकर लवकर भर बोललास, फुटतील ना, बस झालं. तर तुम्हाला
नाही फुटत, नाही फुटत.
नाही फुटत?
नाही पोटल.
बापरे, मग तुम्हीच तर भरा बरं, काम करा बरं सगळे. हा हा बस झालं आता. आता झाकण नाही लागणार, बस झाकण लागणार नाही दादा, बस झालं. हा चला कुरड्या भरल्या याच्यात थोड्या. ताटा ना, ताट आपल्याला तळायला ताट ये ताट.
ताट आण, ताट जाय.
सावकाश आणा दादा, सावकाश आण, पडशील.
<laughs> लय लय कामं करतो तू.
लय काम करते बाळ माझा आता. तेव्हा प्लेट आणेन तो, ताट कशाला आणल.
बारीक प्लेट आण बहुतेक, ते बारीकच आणली पाहिजे.
याच्यात घेऊ का तळायला? किती घेऊ? 1 2 3.
5 बस झालं झालं आता झालं बस.
हा, मोजा मोजा मोजा, मोजून टाका ना तुम्ही.
1, 2 झाले.
झाले एवढेच बस झाले, बस झालं.
बोला.
बघा कुरड्या तळून बघते.
मामा काचे.
तुला खायची ना? हा तुला देते, तुला देते, तुझ्यासाठी तळते बाबा. हा पप्पाला बोलले तर पप्पा म्हणतात की नको नको मला खायची नाही.
अगं तुझ्या हाताने तळायचे ना त्या.
हा पहिल्यात म्हणून का?
मग पहिले लक्ष्मीच राहता ना.
अच्छा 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 अच्छा,
मग
बात तो सही है। <laughs>
चांगली गोष्ट आहे. लक्ष्मीचा असो का लक्ष्मणचा असो, काय नाही असं.
असे तळायचे. हा
अशा तळायच्या का?
पलटी होऊ दे थोडं थोडं होऊ दे.
हो देऊ का? काय बापरे पडन ते, थांबा. ते
पक्क जरा जरा पक्क, नाही तर तुला चटका लागेल. घाई नाही करायची, जळायला जळू दे थोड्या. हे काय भारी झाले.
डब्यातच नव्हत्या भरल्या. हा म्हटलं डब्यातच भरल्या नव्हत्या. नागिनीचे पापड सगळं सगळं हे केलंय, बाकीचं भरून ठेवलं होतं. पण ते याच तांदळाचे पापड, ज्वारीचे.
पण हे लगेच खाल्ले तरच बरं आहे ना तर.
मग आता लगेच किट्टू तुम्ही खा ना दोघं जण, मी काय खाणार आहे. भाऊ तिकडं गेलाय ना भाजी आणायला, मटण आणायला. मटणाची रेसिपी पण दाखवते ना. मटणाची काय रेसिपी त्यांना पाहिली जाता.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हे पापड जळायची भीती वाटते माहिती.
तुम्हाला पापड जळायची ना, मला हात जळायची भीती वाटते. चांगली गोष्ट आहे तुमची.
अरे तू हा जळायला चाला पण ते नाही जळायला पाहिजे.
पापड
क्या बोला तूने?
जळाले बाप रे बाप, पाहिलं का त्यांना पापड जळायची भीती वाटते माझ्याकडून.
<laughs>
हा दादा लांब थांब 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 दादा, गार होऊ दे, गार होऊ दे.
थांब थांब थांब. हे ज्वारीचे पापड आहे का?
तांदळाचे तो कसे काय करताय
तांदळाचे नाही, ते आपल्याला माहितीच नाही ना.
आता तुम्ही तर कोपरगावचे
हाय पण मग ते आता लय दिवस झाले ना, आता पाहिलेच नाही अजून.
का? आता मी दरवर्षी पापड भरते, हे करते, लय बनवले नाही हे बोला ना.
हा
पडला बाई पापड तुमच्या बोलता बोलता मला डोक्याला ताणच आहे तुमचा.
तो लक्ष कोणकडे? हे बघा पापड कसे झाले, भारी झाले ना
हा बघा मस्त ए चला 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 चला, गाडी देऊ का तुमच्या?
कुरड्या पापड.
थांबा थांबा थांबा, मी तुम्हाला खा खा आता, तोडून तोडून खा, खाऊन दाखवा, दाखवा त्यांना खाऊन, तोडून तोडून खाऊन दाखवा.
चला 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 आता खाली घाण नको ना, प्लेटमध्ये ये.
आवडले दादा?
कसे केले?
आईने छान छान केले, आवडले माझ्या बाळाला.
खा खा.
हा, खा.
इकडे दाखव, इकडे तोंड कर. अरे बाप रे बाप, गोड गोड आहे, छान छान आहे ना किट्टू? छान छान आहे ना? हा, छान छान नाही, हे छान आहे.
छान छान आहे ना?
पापड नाही छान, पापड नाही आवडला वाटतं.
त्यांना सांगा तुम्ही पण लहान लहान बाळा असताना माझे ब्लॉग आईचे बघत असतील. हा तर खाऊ नका बाहेरचं, सांग त्याला.
हा, बाहेरचं खाऊ नका म्हणा.
हा आजारी पडतं, सर्दी होती सांग.
हा
हा खोकला लागतो. खोकला कसा लागतो?
हा, असं खोकला लागतो.
हा असा खोकला लागतो बघा. हा त्याच्यामुळे बाहेरचं काहीच खाऊ नका आणि रोज शाळेत जा. बोल, रोज शाळेत जा तुम्ही पण, मी पण रोज जाणार. हा हा, मी रडणार नाही आजपासून. माझ्या आईनं मला शिकवलं आता रडायचं नाही आणि रोज शाळेत जायचं.
शाळेत रडायचं नाही, कोणाला मारायचं नाही.
मग माझा बाळा ऍक्टर होणार आहे. तुम्हाला सांगितलं ना दादा ऍक्टर होणार आहे. हा ऍक्टर.
कोण होणार आहे ऍक्टर? हा,
हा किट्टू दक्ष खरात, सांग त्यांना. दक्ष खरात ऍक्टर होणार आहे.
अरे बाप रे बाप, आमच्या मॅडमची ना भाकर फुगली बरं का आता. <laughs> भाकर फुगली. अरे बाप रे बाप, हा आता फुगली बरं का, आता फुगली. हा, आमचा किट्टू आला भाई, किट्टू. हा, पीठ दे, पीठ दे त्याला, खेळायला लागेल.
पीठ नाही दादा, पीठ नाही दादा, पीठ नाही दादा, पीठ नाही, पीठ सगळं खराब होतंय घर. नाही नाही बस झालं, अख्ख्या घरात पीठ पीठ केलं दादा.
बरं दे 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 त्याला, दे दे.
थांब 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 थांब. काय किट्टू सगळं पीठ करतोच ना रे किट्टू सगळ्या घरात. 10 वेळेस नुसतं शेकली आता याच्यावरच काय, कारण की
शिकली का? चांगली शिकली का पण?
चांगली शेकलेले जीवावर आलं.
नाही तर मग मला मी करतो लागेल का?
तिकडे तिकडे तुमचं टेन्शनच असतं.
अगं टेन्शन म्हणजे जे आहे ते बरोबर बोलतो ना मी.
का मी बनवत नाही का? ज्वारीच्या बनवते ते बी.
हा, ज्वारीच्या भाकरीला जरा हे करावं लागतं ना, आणि ती हलका अन्न आहे. हा, जेवणाचं हलका अन्न आहे ते.
खायचं असतं ज्वारीचं.
माझी बायको लई स्वयंपाक करायला लागली बरं का आता. हा,
मग आता काय करणार, रोजच करणंच भाग आहे.
करावंच लागतं ते. चांगल्या भाकरी बनव जरा चांगल्या. हे बघ, हा अजून पातळ बनव, फाटली ती. आपल्या याच्यावर तव्यावर आणि चुलीवरच्या भाकरी एकदम सुंदर असतात, पण तवा आहे त्यामुळे ना अर्ध्या फुगतात अर्ध्या नाही फुगत.
थांबा आता भाजी एक झाल्यावर.
Si no le ayuda a la fábrica, el camión lo está.
त्याच्यावर करा हे. हा
अर्ध्या तर फक्त अर्ध्या.
हा, आम्ही हे बघा.
जळली माझी भाकर थोडीशी.
नाही, जडी नाही ती, तर चांगली फुगली ती.
नाही नाही नाही, जळली.
जडी का?
हा हा, जळली.
नाही नाही, जडी नाही, जडी नाही. फक्त ही इकून आहे ना जी राहिलेली आहे अजून. दळण बरोबर नाही ते, दळण दळण दळतात ना ते, ते बरोबर नाही.
दिलं नाही बरोबर. हा, काय चिकट दिलंय, चिकट, त्याच्यामुळे भाकर थोडीशी.
हा, चिकट.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
भाकर काय बरोबर झाली नाही, फुगली नाही, कारण की ना
पण याच्यात मध्ये सोयाबीन टाकली तर चालेल.
गव्हाच्या याच्यात टाकायची.
नाही, याच्यात पण टाकाय. जर फाटत असेल ना, भाकरी चिरत असेल ना तर
भाकर चिरत नाही, थोडं चिकट दिलंय म्हणून ती भाकर फुगणार, समजलं?
असं असं असं.
दळण तुम्ही कुठल्या चक्कीवर गेलतात काय माहिती.
हा. अरे बापरे, माझ्या बायकोने भाकर फुगवली बरं का. <laughs> पहिली बार फुगव, नाही नाही, तीन बार फुगवलेली आहे. तीन बार फुगवलेली आहे. आणि मग मला फुगवलेलीच भाकर आवडते. आनंद झाला मला. बाप रे बाप, तवा ठेवला.
आता ठेवा फोन गपचूप ठेवा.
नाही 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 नाही, चाल टाक, काय टाकायचं चाल पटापट टाक.
मग काय नाही, भात गरम करणार आहे.
भात गरम करणार आहे. मग कसं कसं करशील सांग बरं मला.
मग शिळा भात तो का वाया घालायचा आहे का? जिरेच नाही तर काय करू?
जिरे आहे ना, मी देतो.
कुठं तुम्ही जिरे, नुसते जिरे नाही तर राई पण आहे त्याच्यात, माहिती आहे
राय पण आणि जिरे पण ते चांगले असतात ते.
का? टाकू मग भाजी संग खाताना असं जिरे आणि रायाचा भात.
हा, जिरा राईस कशाला म्हणतात सांग.
तर जिरा राईस नाही, राई नसती.
जिरा राईस आणि राय पण असते त्यात.
राहू द्या, बस झालं, थोडं टाकते. जिरे नाही तर काय बोलावं तुम्हाला, वा इकडंच वैतागच वैताग आहे नुसतं.
अरे वा. हा,
मग कशाला वाया घालायचं?
आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकायची बरं का, ध्यान ठेव.
अ?
हाता नको, हाता नको करू, हाता नको करू, हात जळणार पाहिजे तुझा.
का बरं? अरे देवा, मग अशी तर कुरडई जळण म्हणलं का?
मगाशी कोरडे जळण बोलतो, पण कोरडे हाताने नाही काढायची.
नका नका.
हा,
खालचा टाकला तुम्ही, भात पडला.
खालचा हे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे ऐकून घ्या.
बघा मस्त मटण शिजवून घेतलंय आता. आता तडका देते पटकन, थोडं तेल कमीच टाकते. चला हो लवकर.
झालं का तडका देऊन?
हा
तडका देऊन झाला?
चाललंय हे काय
अरे बाप रे बाप, भारी बनवलं बरं का तो.
अजून बनवलं नाही भारी.
बरं, सेंट चांगला येऊ पण. हा,
थोडाच मसाला टाकला, काय तिघच जण आहेत आणि काय जास्त नाही.
बस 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 बस.
बघा मस्त मटण आणलंय.
म्हणजे तेच ठसका आला म्हणल्यावर कसं आहे माहिती का,
कसं आहे सांगा तरी.
<clears throat> भाजी टेस्ट आहे.
अच्छा
हा,
मग रोजच ठसका द्यावा लागेल.
रोज म्हणजे असं असं तडका द्यायचा. हे बघ, हे मटणाचं पाणी ना त्यात टाकायचं मसाल्यामध्ये आणि चांगलं फिरून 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 घ्यायचा.
हा. तेल नाही टाकायचं.
तेल नाही टाकायचं. तेल कशाला टाकायचं?
मटणाचं सणा तेल तेल सुटतं.
हा,
हा, त्याच्यामुळं तेल नाही टाकायचं, तेल एकदम थोडं टाकायचं मसाला येऊपर्यंत.
थोडं टाकायचं नाही, थोडंसं आपलं कांदा ते आपण टाकतो ना, टमाटर कांदा, कांदा टाकलं थोडं तेल टाकायचं असतं.
हा ना.
हा, थोडंसं, एवढं नाही.
हा
हा बघा आता.
बघा, मस्त काळा मसाल्याची भाजी, ज्वारीच्या भाकरी,
हा, ज्वारीच्या भाकरी आणि मटण.
मटणाची भाजी मस्त बघा.
हा
बघा.
हा. <laughs>
आता मस्त आम्ही मटणाची भाजी बनवली चमचमीत. बघा आता मस्त थोडंसं होऊ देते आणि आता आम्ही जातो जेवायला. आणि आता ज्वारीची भाकर मस्त भाकरी ते दाखवायला का?
नाही नाही
साखर नाही, मिठाई ते.
नाही.
बघा ज्वारीची भाकर, मटणाचा रस्सा मस्तपैकी. आणि आता आम्ही हा ब्लॉग इथंच एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
आणखी तुला साखर देतो.
हा, एवढं प्रेम द्या.